वडवळ नागनाथ येथे मनमथ जयंतीनिमित्त परमरहस्य पारायण. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे मनमथ जयंतीनिमित्त परमरहस्य पारायण एकोणतीस तारखेपासून सुरुवात झाली आहे. हे पारायण दोन फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
या कार्यक्रमामध्ये रोज एका भक्ताने अनुदानाची सेवा घेतली आहे. विशाल किनगावकर, संभाजी निटुरे, विशाल लंगोटे, महादेव मोहनाळे या सद्भक्तांनी अनुदानाची सेवा घेतली आहे. दोन फेब्रुवारीला रमाकांत किनगावकर यांनी संपूर्ण भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. कार्यक्रमात शिवपाठ व भजन होत असून दोन तारखेला श्री आशिष आनंद महाराज यांचे व्याख्यान महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. सुहास स्वामी, सुनील स्वामी, प्रशांत स्वामी, विशाल किनगावकर, कार्तिक किनगावकर, संभाजी निठुरे, मनोज किनगावकर, पांडुरंग जाधव, वैजनाथ बोराडे, परमेश्वर किनगावकर, पांडुरंग किनगावकर या सद्भक्तांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.